INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील तसेच शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटक रुपाली रवींद्र पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून शिवगंगानगर परिसरातील तब्बल 35 ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ सोहळ्याचे आयोजन दिनांक 28 जून 2025 रोजी सकाळी 11 ते 2 या कालावधी अंतर्गत शिवगंगानगर योग केंद्र येथे करण्यात आले होते. पाटील दाम्पत्याच्या माध्यमातून आयोजित सदर ज्येष्ठ नागरिक सत्कार समारंभ सोहळ्याअंतर्गत शिवगंगानगर परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिक, विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शिवगंगानगर येथील ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर सत्कार समारंभ सोहळ्याअंतर्गत कार्यक्रमाच्या आयोजिका तथा शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटिका रुपाली रवींद्र पाटील यांच्या हस्ते उपस्थित असणाऱ्या तब्बल 35 ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवसाच्या अनुषंगाने विधिवत औक्षण करीत तसेच तुळशीरोप तथा श्रीफळ प्रदान करीत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करीत त्यांना त्यांच्या पुढील आरोग्यदायी जीवन प्रवासाबद्दल विशेष शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
कर मिल जाना तुझको है अनंत में जाकर. Birthday to you, senior citizen all.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येम. ॐ स्वस्ति न इन्द्रो स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. यशस्करं बलवन्तं प्रभुत्वं त्वमेव राजाधिपतिर्बभूव पुनर्नवा. सर्वाङ्गं सर्वते चक्षु सर्वमायुष्यते विदम्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. ॐ द्यौः शान्ति शान्तिः. आप शान्तिः औषधाय शान्तिः सर्व शान्तिरेवं शान्तिः सामा शान्तिरे. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. हरि ओम.
सागर में एक लहर उठी तेरे नाम की, कुहू कुहू सा तुझे मुबारक खुशियाँ. Day to you, senior citizen all, happy birthday.
Bhaskar Pandhare, SN Mahadeshwar स्वागत करायचं आहे. एक वेळ आपली पण येणार.
तसेच सदर कार्यक्रमासाठी अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती लावणाऱ्या आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांचा कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक रवींद्र पाटील तथा रुपाली रवींद्र पाटील यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमाअंतर्गत उपस्थित असणाऱ्या तब्बल 35 ज्येष्ठ नागरिकांना सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या हस्ते तुळशीरोप तथा श्रीफळ देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. शिवगंगानगर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर अभिष्टचिंतन सत्कार समारंभ सोहळ्याअंतर्गत अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. तसेच गत 5 वर्षात प्रशासकीय राजवट असताना देखील प्रभागाचा माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीतून प्रभागातील नागरिकांसाठी रस्ते, पाणी, लाईट, सार्वजनिक स्वच्छता, घंटागाडी अशा व इतर अनेक नागरिक मूलभूत समस्या निर्मूलनाबाबत अग्रेसर असणारे माजी नगरसेवक तथा माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील यांना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने निवडून देण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना केले. तसेच सदर कार्यक्रमासाठी लाभलेली ज्येष्ठ नागरिकांची प्रचंड उपस्थिती पाहता माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांचा दांडगा जनसंपर्क तथा अफाट कार्याची प्रचिती असल्याचे गौरवोद्गार आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी काढले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक तथा माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील यांनी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांचे त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करीत त्यांना त्यांच्या पुढील आरोग्यदायी वाटचालीबद्दल विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेच्या माध्यमातून पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा कुटुंब प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांनी व्यक्त केला. तसेच सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता युवासेना उपशहराधिकारी यश पाटील, माजी शाखा प्रमुख विश्वास पाटील, कौस्तुभ नघाटन, गौरव चौरे, हर्षल उपासने, प्रणील मोरे, लीना आभाने, नंदा धुळे, सुनीता म्हैसमहाले अशा इतर अनेक मान्यवरांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, India Times News.
आमदार तसेच आमचे माजी माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, खासदार श्रीकांत साहेब तसेच चौधरी साहेब वेळोवेळी आम्हाला मदत करत असतात. आपल्या शिवगंगानगरला पाण्याचा प्रॉब्लेम असो, तुम्ही बघताना काही का आता राजकारण चालू आहे सध्या. गेली 4 महिने झाले, 2 बी झाले, 4 महिने जर इलेक्शन येतो म्हणून पाणी कमी, लाईट बंद करणे हा प्रकार चालू झाला आहे. तुम्हाला काय सांगतो, माझ्या म्हणजे मी बघितलं स्वतः पूर्वी आज आपल्याला 4-5 वर्ष त्रास कुठलाच नव्हता, होता का कसला नाही. आता सध्या इलेक्शन आले, हा त्रास थोडा आपल्याला सहन करायला लागेल, कारण विरोधी पक्षांचं काम आहे. पण आपण तिकडे बघायचं नाही, आपलं आपण काम करायचं. साहेबांचं आपल्याकडे लक्षच आहे, कुठलाही काम असून आपण हक्काने जातो आणि आम्ही त्यांना खूप त्रास देतो, त्याबद्दल मी क्षमा मागतो, कारण का काम माझं करत नाही, आपल्यासाठी करत असतो. आता आपण हॉलचं दुसरं तो हॉल पण आपला मस्के गार्डन आपण हॉल घेतलेला आहे, बाकीचे सीसी रोड. आता हां, दुसरी गोष्ट, कोणी जायचं नाही इथून. आपल्याला बालाजी मंदिर इथं आपला सीसी रोडचं आपल्याला भूमिपूजन करायचं आहे, फक्त 15 मिनिटाचं काम आहे. इथून गेल्यावर डायरेक्ट बालाजी मंदिरात जायचं. इथून साहेबांच्या हस्ते आपण तिथं आपण नारळ फोडणार आणि ते सीसी रोड आपण देऊन चालू करणार. बहुतेक रोड झालेले आहे आपल्या, त्यामुळं आमच्यावर नक्कीच आशीर्वाद ठेवा, हे तुमचे हे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या टाळ्या जोरात टाळ्या व्हायला पाहिजे.
आमदार तसेच आमचे माजी माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, खासदार श्रीकांत साहेब तसेच चौधरी साहेब वेळोवेळी आम्हाला मदत करत असतात. आपल्या शिवगंगानगरला पाण्याचा प्रॉब्लेम असो, तुम्ही बघताना काही का आता राजकारण चालू आहे सध्या. गेली 4 महिने झाले, 2 बी झाले, 4 महिने जर इलेक्शन येतो म्हणून पाणी कमी, लाईट बंद करणे हा प्रकार चालू झाला आहे. तुम्हाला काय सांगतो, माझ्या म्हणजे मी बघितलं स्वतः पूर्वी आज आपल्याला 4-5 वर्ष त्रास कुठलाच नव्हता, होता का कसला नाही. आता सध्या इलेक्शन आले, हा त्रास थोडा आपल्याला सहन करायला लागेल, कारण विरोधी पक्षांचं काम आहे. पण आपण तिकडे बघायचं नाही, आपलं आपण काम करायचं. साहेबांचं आपल्याकडे लक्षच आहे, कुठलाही काम असून आपण हक्काने जातो आणि आम्ही त्यांना खूप त्रास देतो, त्याबद्दल मी क्षमा मागतो, कारण का काम माझं करत नाही, आपल्यासाठी करत असतो. आता आपण हॉलचं दुसरं तो हॉल पण आपला मस्के गार्डन आपण हॉल घेतलेला आहे, बाकीचे सीसी रोड. आता हां, दुसरी गोष्ट, कोणी जायचं नाही इथून. आपल्याला बालाजी मंदिर इथं आपला सीसी रोडचं आपल्याला भूमिपूजन करायचं आहे, फक्त 15 मिनिटाचं काम आहे. इथून गेल्यावर डायरेक्ट बालाजी मंदिरात जायचं. इथून साहेबांच्या हस्ते आपण तिथं आपण नारळ फोडणार आणि ते सीसी रोड आपण देऊन चालू करणार. बहुतेक रोड झालेले आहे आपल्या, त्यामुळं आमच्यावर नक्कीच आशीर्वाद ठेवा, हे तुमचे हे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किंवा 2-3 महिन्यानंतर या हॉलमध्ये सर्वांचंच आपले सर्व तुम्ही आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक आशीर्वादरूपी सर्वच आहात. तुम्हा सर्वांचा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आमचे इथले नगरसेवक कार्यसम्राट नगरसेवक रवींद्र पाटील साहेब साजरे करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा एक दिवस आपल्या या ठिकाणी आला आहे. पुन्हा एकदा आम्हा सर्वांच्या वतीने त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबेजवळ प्रार्थना करतो त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून सत्कर्म हो, त्यांच्या घरचे सुख शांती समाधानी हो, हीच परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि असाच हा आनंदाचा सोहळा वर्षानुवर्ष आपल्या या ठिकाणी या हॉलमध्ये रवी पाटील साहेबांच्या वतीने साजरा होत राहो हीच परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि खरोखर जरी लाईट गेली असली तरी काही घाबरू नका, हवा येते. आणि आज आता छत्री वाटप पण या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्यामुळे आज किती ऊन असलं तरी छत्री लावूनच घरी जायचं. एक चांगला मनोरंजनाचा पण कार्यक्रम पाटील साहेब तुम्ही ठेवावा सगळ्यांसाठी. आणि आपलं असंच कार्य, जसं सुखादुखाला तर तुम्ही असताच असता, पाणी मिळालं नाही तरी झगडा करता, तसंच साफसफाई करून घेता, तसंच या सर्वांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी 100% आहे. कारण का 100% उपस्थिती आहे म्हणजे आशीर्वाद. हा, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्कीच त्यांचा आशीर्वाद भरभरून मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा त्यांची सेवा करण्याचं काम आपण सर्वजण करूया. तुमच्या सगळ्या अडीअडचणी असतील, तुमचे काही कामं असतील, करण्याची शक्ती आमच्या रवी पाटील साहेबांना द्या, हीच मी तुम्हा सर्वांना कडून आशीर्वाद मागतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आज इथे वाढदिवसाला उपस्थित 40 बर्थडे बॉय, बर्थडे गर्ल्स पण असतील, तर आमचे या प्रभागामधले जवळजवळ 40 ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ आहेत ना कसे, तर त्यांचा वाढदिवस साजरा केला जातो. अतिशय छान असा उपक्रम अंबरनाथमध्ये रवींद्र पाटील साहेब राबवतात, त्यांचं खरं कौतुक. आणि एवढ्या मोठ्या संख्येने ते एकत्रित राहून एवढा उपक्रम होता, त्याच्यामुळे त्यांचा स्वार्थ पण आहे, कारण काही दिवसांनी ते पण ज्येष्ठ नागरिक होणार आहे,
हा, 4 वर्षांनी, 55 वर्ष, 3 वर्षांनी.
बरोबर ना? आता 3 वर्षांनी ते पण होणार आहेत आणि हॉल पण त्यांच्यासाठीच बांधलेला आहे. आणि तुम्ही सगळे त्यांचं सुद्धा ज्येष्ठ नागरिक झाल्यानंतर सन्मान करावा, वाढदिवस करा अशीच अपेक्षा आहे. अतिशय चांगलं काम करतात त्या प्रत्येक नागरिकांच्या अडीअडचणीला, सुखदुःखाला, गोरगरिबांच्या छोट्या मोठ्या कामांसाठी ते अहोरात्र 24 तास अवेलेबल असा आमचा हा ॲक्टिव्ह नगरसेवक आहे. तर त्यांच्या या कार्यक्रमाला अतिशय स्तुत्य उपक्रम, धन्यवाद आणि शुभेच्छा. धन्यवाद.